हाच भाव मध्ये खाली होईल.
पण पैसे किती दिवसांनी मिळतील?
तिसरे दिवस. नाही होगा.
आडत कोणती? आडत कोणती?
दादा कोणचे?
सद्गुरू.
काही नाही, होऊन जाईल, भेटतील पैसे, काय अडचण.
नाही भेटला माझ्या इकडे घेऊन जातो मी.
तुम्ही कुठले?
<laughs>
तसा काम आपला नाही आहे.
काय लावले आपण?
550.
550.
किती? 75 आहे ना?
570 करो.
दादा, मी काय सांगतो, हा भाव जर नाही खाली झाला तर मला तुम्ही सांगा काय तुम्हाला अडचण आला. हा नंबर आहे, मला सांगा तुम्ही. आता सगळे लोक देतात आता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. संध्याकाळचा बाजार आहे मित्रांनो. मंडीमधील अवस्था बघू शकता, बऱ्यापैकी आज लाईन आहे, दोन लाईनीची अवस्था आहे. दोन लाईनी जवळपास दोन लाईनी निम्मेच्या वरती आहे, बऱ्यापैकी आहे. मित्रांनो, व्यापारी वर्ग बसले इथं. बघू मंडीत जाऊन सरासरी आताचा काय बाजारभाव चालू आहे. जवळपास मित्रांनो दुपारी बघितला तर 600 रुपयेपर्यंतचा हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला. आता मंडीत जाऊन बघू 20 किलोसाठीचा बाजारभाव काय निघतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 20 किलोसाठीचा बाजारभाव आपण बघू जाऊन.
कोणाला विचारू घ्या. उभ्या गल्ल्या लागेल ना 2 नंबर कंपाऊंडच्या, पहिली गल्ली सोडून 2 नंबर.
काय भाव दिला? काय भाव दिला?
काय लावले रे? माक नाही बा तू.
600, 500, 700 काय लावलं?
काय भाव दिले?
कितला?
600.
601 रुपये. व्हरायटी कोणती दादा? योगी बस. कुठला आहे माल?
जांभुटकर.
ओके, धन्यवाद.
बोराळ्यात
बोराळ काय भाव मागितला आज?
500 रुपये.
500 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे काका आपली?
500 सव्वा 500
खाली व्हायला पाहिजे त्या रेटमध्ये.
कमी होतं.
प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून? नवीन चालू आहे काही? व्हरायटी कोणती आहे आपली?
आपलं हे 174.
एक विचार ग्राफ्टिंग आहे का बिगर ग्राफ्टिंग?
बिगर रॅफ्टिंग.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? मसरूळा. ठीक आहे. आज काय भाव मागितला?
दिलंय 631.
631 रुपये गुवाहाटीला, बांगलाला का? ठीक आहे, चालेल चला. लोकलला
लोकल माहित नाही, 550.
550 पर्यंत मागितलं. ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं काका आज?
काय आता चालू आहे, मागितलं एकान दिली 601 ची पावती, एक म्हणतोय 550.
550 आणि 621 बांगलाचे असेल ते.
दिली पावती, मग आता पाहू.
ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा आहे? काय रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे?
<coughs>
किती आहे?
110.
काय लावलं?
611.
मार्केट डाऊन आहे. 621ची पावती. आम्ही डायरेक्ट नाही बोलते, आम्ही गोळी नाही सोडते. मार्केटमध्ये आल्यावर लेवल पाहूनच गोळी सोडायची का.
काय चालू आहे आता? आता काय चालू आहे?
चालू आहे आता चांगले मालाचे 500 550.
5-5.5 चालू आहे. लोकल काय चालू आहे?
लोकल 4 450.
4-4.5. ठीक. काय हो मागितलं काका आज?
580 मागितला.
580 रुपये लोकलला ना?
हा, नाही, तो चांगला माल होतो बाई.
दुबई. ठीक. STR.
काय करतो? तेच भाव मध्ये खाली होईल.
600 करा.
आपला नाही आहे. इकडे लोक टिपून देतो, तिकडे कापतो, तसा काम नाही करायचं मला. हाच भाव मध्ये खाली होईल.
पण पैसे किती दिवसांनी मिळते?
तिसरे दिवस. नाही होगा.
आडत कोणती?
हा, दादा कोणचे?
आडत कोणती आहे?
सद्गुरू.
काही नाही, होऊन जाईल, भेटतील पैसे, काय अडचण नाही.
नाही भेटला माझ्या इकडे घेऊन जातो मी.
तुम्ही कुठले?
<laughs>
तसा काम आपला नाही आहे.
काय लावले आपण?
550.
550.
किती? 75 आहे ना?
75 झाले. 570 करो.
दादा, मी काय सांगतो, हा भाव जर नाही खाली झाला तर मला तुम्ही सांगा. काय तुम्हाला अडचण आला? हा नंबर आहे, मला सांगा तुम्ही. तसा सगळे लोक जसा करतात तसा आपला काम नाही इकडे.
काय भाव मागितला मग काका मीडियमला?
अजून नाही मागे.
अजून मागितलंच नाही. कुठला माल आहे आपला?
बरोबर.
बोराळच.
इतक्यात आलो.
कुठला माल दादा?
वाडी.
मोवाडी. प्लॉट आवरत आले का?
हा.
ठीक. सर, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे शेट?
काय मंडी आज जाम आहे.
जाम आहे?
जाम आहे, फुल जाम आहे.
काय जाम आहे आज?
किती चालू आहे? 350, 400.
350-400 रुपये.
500 पर्यंत मोठा माल.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा?
तरवडे.
तरवडे. कुठलं कुठं आलं?
हे नेपाळ सायकल बँड आहे नाही का?
मेरवाडीचा माल आहे.
बेरवाडी का ते काय नेमकं गाव कसं, नाव कसं?
बेरवाडी, रामनगर बेरवाडी.
मेरोडी तरवडे बाउंड्रीवरचा माल आहे.
हा ना. काय भाव मागितला आज?
600 रुपयानं मागितलाय, तिकडे गेलो 50 रुपये कमी करतात ते.
600 रुपये.
550.
550.
गुवाहाटीला मागितला असेल.
गुवाहाटी.
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कस काय चालली कीर्तिमान लेटमध्ये कस काय चालली?
लय प्रॉब्लेम आहे, फुल कळीच सेट नाही होत त्याला.
तरी
मागे 2-3 दिवस पाऊस झाला ना, इतका प्रॉब्लेम झाला.
बरोबर. लागवड किती तारखेची होती?
4 सप्टेंबर.
काही लोक म्हणताय लेटमध्ये चांगली चालू राहिली, काही म्हणताय प्रॉब्लेम.
थोडी लेटच होती टायमापाणी, म्हणजे पावसाळ्याच्या पुढंच केली होती आपण.
4.5 किलो का?
बरोबर.
पण मग मध्ये पाऊस झाला ना, तिथं फुल सेटच झालं नाही.
हां
इतका खर्च केला, एक एक हात 4-4 हजार रुपये चालू आहे.
हा ना.
खालून खालून 2000, वरून 2000 रुपये.
क्या रे, वो गाड़ी नहीं जा रही क्या?
प्रॉपर लायला
जानते पावती ले
हा.
डॉक्टर लावला होता.
डॉक्टर लावला असून सुद्धा फुल सेटिंग ठीक.
नाही होत, नाहीच होत.
अजून काय प्रॉब्लेम?
पुढे ना किती औषध मारले आपण.
अजून मेजर प्रॉब्लेम काय काय दिला?
नाही, फुल सेटिंगचाच प्रॉब्लेम दिला, बाकी दुसरं काहीच नाही.
नंतर क्रॅकिंगचा?
एकदा गेरवाजा आला ना, कव्हर नाही होत लवकर.
आणि क्रॅकिंगचा हिवाळ्यात?
क्रॅकिंग नाही, त्या पिरियड मध्ये आमचं आलं नाही.
अजून थंडी नाही म्हणा तेवढी.
नाही तर पाऊस जर चालला असता ना आताच्या पिरियडला, खूप क्रॅक झाला.
हा, क्रॅक तर जाते, त्याच्यामुळेच म्हटलं. नाही, थंडीमुळे आता थंडी वाढायला लागली, काही प्रॉब्लेम?
नाही, काही नाही. पानाच्या वाट्या झाल्या टोटल.
हा ना.
आता पालाच व्यवस्थित नाही राहिलाय. आताशी तिसरा चौथा पुढे आहे आमचा.
चालेल, ॲव्हरेजला मग कमीच आहे बुवा सरासरी.
कमीच आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव दिला?
550, 500.
5.5, 5. ओके. मंडी चालू है आज की?
बनाव ना.
मंडी तो बोला ना तुम.
चालू करू, चालू आहे का?
हाँ, फिर?
450 घेतला.
450 घेतला लोकलला?
लोकलला.
सरासरी काय चालू आहे आता?
ये 4.5, चांगला मोठा माल 500.
आता थोडी काय मंदावली का?
हा.
मंडी थोडीशी डाऊन झाली.
चक्री येऊ राहिला देसी माल.
ठीक आहे, चालेल चला.
4.5 यांचा घेतला.
करण भाऊ, मार्केट आहे ना, येईन मांदवलंय.
हा.
नाही तर गुवाहाटीवाले आता पण 500 550 मागू राहिले.
बरोबर.
550 जर घेत असेल तर ते 500 निश्चित खाली करीत.
100%, 50 रुपये कमी धरून चालेल.
आता हे 450 रुपये म्हणून राहिले, म्हणजे हे 20-30 रुपये कमी करायला हे काही कसर सोडणार नाही.
ते तर आहे.
कारण प्रत्येक व्यापाऱ्याची जे आहे ती पद्धत आपल्याला सगळ्याला माहिती.
बरोबर.
आता ते ना
आपल्याकडे नाही होत ते बोल.
नाही रे भाऊ, झोप नाही येत ना तुम्हाला.
नाही होत, बोल ना.
नाही, करावं लागतच, कारण हा बा आता हा घेणार हा इथं तिकडे खाली करणार जो माणूस आहे ना, त्याच्या मनाच्या समाधानासाठी 10-20 रुपये तरी कमी करावं लागेल.
बरोबर. 100% करावंच लागेल.
त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी काय करतो, 10-20 रुपये टाईटच मालाला जायला म्हणतो, बाकी काय विषय नाही.
द्याला म्हणा आता, जाऊ द्या.
ते गोष्ट आहे.
गुवाहाटीवाल्यांचं तुम्ही म्हणते, पण गुवाहाटीवाले माल घेऊन राहिले. आता प्रत्येक माल गुवाहाटीला नाही जाणार. हर माल गुवाहाटी को जाने वाला है. जो लोकल का माल है उसको लोकल का ही भाव मिलेगा.
बरोबर आहे ना.
प्रत्येक मालाला जर तुम्ही गुवाहाटीचा भाव धरून बसले
आम्ही 500 रुपये नाही म्हणत आहे ना आमच्या मालाचा लाभ.
द्या ना 450.
दिला ना तर चला ना, ढळा ना.
450 पक्के.
450 पक्के. खाली व्हायचा का?
खाली व्हायचं एकदम ओरिजिनल.
नाही, तिथे जाऊन परत 30-40 रुपये उडव.
नाही, त्यांच्या समाधानासाठी करावंच लागेल.
करावंच लागेल.
10 रुपये प्रेम.
त्या आला ना.
झाले कबूल, झाले कबूल.
मग विषय तोच आहे त्यांचा.
अपलोड
10-20 रुपये त्यांना करावंच लागतील तेव्हाच ते असं त्यांच्या मनाला समाधान होते का हा माल आपण या भावामध्ये घेतला.
चालेल. चालेल, चला, धन्यवाद. काय भाऊ मागितलं भाऊ आज?
350 मागितलं.
350 पर्यंत मागितलं. प्लॉट आवरले का चालू आहे आज?
आवरले आता.
सरासरी आवरले तर जमा का चालू आहे? यांनी लय पैसे छापले बरं का यावर.
शेवटपर्यंत.
हा, चालेल चला.
3 महिने चालले ना.
शेवट म्हणजे आवरलंच का आज? शेवट आहे डायरेक्ट का आज होईल एखादं पुढं?
नाही, एक कुठं होईल अजून.
ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. या मार्केटमध्ये समाधानी का पाहिजे अजून?
समाधानी.
समाधानी ना?
पन्नास आम्ही नाही सांगणार.
301.
5, 10 रुपये, 5, 10, 20.
राजा बैल दिले का?
व्हिडिओ काढायचा नाही त्याला.
नाही नाही, काढून द्यायचा व्हिडिओ त्याला. बोल, काय भाव म्हटलं तो?
300 लावली, 50 कमी होणार तिकडे जाऊन.
50 कमी होणार आहे असं. 100% होणार आहे. ती गाड्या प्रत्येक त्यांना झोपा नाही येते हो त्याच्या.
ते काही म्हणजे दाखवायला.
बरोबर आहे. बरोबर.
माल ये ठुरे खाली.
मीडियम माल राहतो, हे राहतो सगळं. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला? आवरले प्लॉट?
चलो.
शाहू काय भाव दिली?
चलो, रखो इसको ऊपर.
550 रुपये मीडियमला. कुठला माल आहे काका? वरखेडाचा. प्लॉट किती तारखेची लागवड होती शाहूची? ऑगस्ट का? नाही सांगता. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा? कुठला माल? कुठला माल? दहीगाव. काय भाव दिला?
500 रुपये मागू राहिले.
500 पर्यंत मागितलं. दिला नाही का माझं? काय अपेक्षा आहे आपली?
500, 525, 550 जसा.
कॅरेटमध्ये खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं दादा आज? 5.5 पासून 6 पर्यंत. गुवाहाटीला का?
नाही, हा दुबईचा आहे.
ठीक. काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे? कॅरेटमध्ये खाली व्हायला पाहिजे.
कॅरेटमध्ये खाली व्हायला पाहिजे.
ठीक.
माल तर चांगलीच देतो.
ठीक. गाव कोणतं आपलं?
दिंडोर.
शाहू कुठला आहे काका? हा, शेलू सुके ना. काय भाव मागितला आज शाहूला? 311 रुपये. शेवट आहे का आता? ओके, धन्यवाद. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला मीडियमला? नाही मागितलं. 350 पर्यंत दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
450.
प्लॉट आवरत आले का? व्हरायटी कोणती होती? 21 चौरा. ठीक. काय भाव मागितला काका मोठा मीडियम?
611 लावले त्याने.
बांगला का याला गुवाहाटीला? दुबईला. आणि हा मीडियमला? 545 रुपये. कुठला आहे माल? ओके, धन्यवाद. कुठला माल दादा? काय भाव मागितला आज? 600 रुपये. दुबईला? गुवाहाटीला.
601.
ठीक.
मीडियम 301, 521.
521, 601 रुपये. सरासरी 400 रुपये. ठीक. प्लॉट नवीन चालू आहे का सगळे?
निम्म्यावर आहे.
व्हरायटी कोणती? अरे माने कीर्तिमान. ठीक. लेटला कस काय चालले कीर्तिमान?
चांगले.
बऱ्यापैकी. गाव कोणतं आपलं?
निळवंडी.
निळवंडी. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
पिंपरखेड.
पिंपरखेडचा. काय भाव मागितला आज?
इतक्यात आले का? ठीक आहे. दुबई काढेल का सगळं?
गुवाहाटी.
गुवाहाटीला. धन्यवाद. तर मित्रांनो, जवळपास 6:30 6:45चा टाईम आहे आणि बाजाराची परिस्थिती बघू शकता मित्रांनो. जवळपास दोन लाईनीची आवक बऱ्यापैकी पूर्ण आहे आणि बाजारभाव चालू आहे 4.5 रुपयापासून तर 5.5 रुपयापर्यंत. आता थोडीशी मंडी डाऊन आहे मित्रांनो. 600 रुपयापर्यंत जरी दुबईच्या बांगलाच्या पावत्या देऊ राहिले, गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिले, ते मात्र माल 5.5मध्येच खाली होऊ राहिले. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करत चला मित्रांनो, जेणेकरून आपल्या जवळच्या शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल, बाजाराची परिस्थिती कळेल, सत्य परिस्थिती कळेल, मार्केटमध्ये नेमकं काय चालू आहे. धन्यवाद.